नमस्कार मित्रांनो, माझं नाव कृष्णा उडांशो आणि LFUच्या या फाउंडेशन कोर्समधला आज आपण पुढचा टॉपिक पाहणार आहोत, तो म्हणजे आपला ह्युमन सर्क्युलेटरी सिस्टीम म्हणजेच मानवी रक्तभिसरण प्रणाली. ठीक आहे, तर दहावीमध्ये ऑलरेडी आपण एकदा वाचलंच असेल ह्युमन सर्क्युलेटरी सिस्टीम बद्दल. त्यामध्ये आपण मेन अवयव आपल्याला माहिती आहे काय, ते म्हणजे आपलं हार्ट म्हणजेच आपलं हृदय. ठीक आहे, तर आज आपण याचा एक ओव्हरव्ह्यू पाहणार आहोत की नेमकं ह्युमन सर्क्युलेटरी सिस्टीमचं काम काय आणि काय होतं. ठीक आहे, आणि अजून त्याचे अजून काय कॉम्पोनंट्स आहेत किंवा अजून काय पार्ट्स आहेत. ठीक आहे, तर ह्युमन सर्क्युलेटरी सिस्टीम मध्ये तीन पार्ट आहेत. पहिला म्हणजे आपलं हार्ट म्हणजेच आपलं हृदय, दुसरं म्हणजे आपलं ब्लड म्हणजेच आपलं रक्त, आणि तिसरं म्हणजे blood vessels. Blood vessels म्हणजेच आपल्या रक्तवाहिन्या. ठीक आहे, हार्ट म्हणजे हृदय, ब्लड म्हणजेच आपलं रक्त आणि ब्लड वेसल्स म्हणजे आपल्या रक्तवाहिन्या. रक्तवाहिन्या. ठीक आहे, रक्तवाहिन्या. ठीक आहे, तर सर्क्युलेशन म्हणजेच काय की आपलं जे हार्ट असतं, हृदय असतं, ते काय करतं की बघा प्रत्येक सेलला, प्रत्येक ऑर्गनला किंवा प्रत्येक टिश्यूला एनर्जीची रिक्वायरमेंट असते, म्हणजे न्यूट्रिशनची गरज असते. ठीक आहे, आता ते न्यूट्रिशन पोहोचवायचं काम करतं ते म्हणजे आपलं ब्लड. ठीक आहे, आता ब्लड आता आणि हार्ट जे आहे ते आपलं काय करतं, ब्लडला पंप करायचं काम करतं, म्हणून आपण हार्टला म्हणू शकतो pumping organ of our body, pumping organ of our body. ठीक आहे, तर प्रत्येक सेलला न्यूट्रिशनची गरज आहे, तर ते पोहोचवायचं काम करतं ब्लड, आणि प्रत्येक सेल पर्यंत ब्लड पोहोचवायचं काम करतं ते म्हणजे आपलं हार्ट. ठीक आहे, ओके. आता आपलं हार्टचं एक आपण ॲनाटॉमी पाहूया, म्हणजे की हार्ट आपलं नेमकं कसं असतं. तर हार्टचं जे आपल्या वेट असतं ते असतं 320 ग्राम, आणि हार्ट आपला हार्टचा जे शेप असतो तो असतो आपल्या फिस्ट सारखा. फिस्ट म्हणजे आपण अशी जे बुक्की धरतो ना, तर त्याला फिस्ट म्हणतो. तर हार्टचा शेप असतो फिस्ट सारखा, आणि ते हार्ट लोकेटेड कुठं असतं म्हणजे कोणत्या साईडला असतं, तर आपल्या डाव्या साईडला असतं. इथे तुम्ही हात ठेवून पाहू शकता, तुम्हाला जाणवेल आपला हार्ट धडकताना कसं वाटतं. ठीक आहे, ओके. आता ब्लड वेसल्स. ठीक आहे, आता ब्लड वेसल्स म्हणजे काय, रक्तवाहिन्या. तर ब्लड वेसल्स मध्ये पण काय तीन टाईपचे ब्लड वेसल असतात. ठीक आहे, तर एक म्हणजे आपले आर्टरी, एक म्हणजे आपले वेन्स, आणि तिसरे असतात आपल्या कॅपिलरीज.
तिसऱ्या असतात आपल्या कॅपिलरीज. ठीक आहे. तर आता आपण पाहणार आहोत की आर्टरी काय म्हणजे कोणतं रक्त नेते, वेन कोणतं रक्त नेते आणि कॅपिलरी काय करते. ठीक आहे. तर आर्टरी जे आहे, आर्टरी फक्त ऑक्सिजनेटेड ब्लड घेते. कोणतं ब्लड? Oxygenated blood. Oxygenated म्हणजेच ज्याच्यामध्ये ऑक्सिजन आहे ते ब्लडला आपण म्हणतो ऑक्सिजनेटेड ब्लड. ठीक आहे, ऑक्सिजनेटेड ब्लड. आता ऑक्सिजनचं काय काम आहे? ऑक्सिजनेटेड ब्लड, हा, आणि अजून एक ऑक्सिजनेटेड ब्लड आपण रेड कलरने इंडिकेट करतो. ठीक आहे. तर ऑक्सिजनेटेड ब्लड का प्रत्येक, हा, आणि काय करतं हार्ट, काय करतं, हे ऑक्सिजनेटेड ब्लड पोहोचवतं पूर्ण आपल्या सेल्सला. ठीक आहे. तर सेल्सला ऑक्सिजनची काय गरज आहे? ऑक्सिजन ब्लड म्हणजे असं ब्लड ज्याच्यामध्ये ऑक्सिजन आहे, ऑक्सिजनची काय गरज आहे? ठीक आहे. तर सेलला एनर्जी म्हणजेच काय, एनर्जीसाठी, न्यूट्रिशनसाठी एनर्जी जी लागते, काम करण्यासाठी एनर्जी लागते, त्याच्यासाठी ऑक्सिजन लागतं. ठीक आहे. एनर्जी बनवण्यासाठी ऑक्सिजन लागतं, म्हणून काय ऑक्सिजनेटेड ब्लड जायला पाहिजे प्रत्येक सेलला किंवा प्रत्येक ऑर्गनला. ठीक आहे. तर आर्टरी काय करतात, हार्ट पासून जे ऑक्सिजनेटेड ब्लड आहे ते काय करतात, सेल्सला पोहोचवतात. ठीक आहे. आता आपल्या शरीरामध्ये खूप सारे आर्टरी आहेत, खूप सारे. ठीक आहे. प्रत्येक ऑर्गनला एक ऑक्सिजनेटेड ब्लड पोहोचवणारी आर्टरी आहे. ठीक आहे. तर प्रत्येक आर्टरी काय करते, ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करते, एक्सेप्ट, एक्सेप्ट म्हणजे त्याच्या अलावा. ठीक आहे, एक्सेप्ट पल्मोनरी आर्टरी. ठीक आहे, एक्सेप्ट पल्मोनरी आर्टरी. तर प्रत्येक आर्टरी ऑक्सिजनेटेड ब्लड काय करते, ऑर्गन पर्यंत नेते किंवा सेल पर्यंत नेते, एक्सेप्ट पल्मोनरी आर्टरी. म्हणजे काय, पल्मोनरी आर्टरी कोणतं ब्लड कॅरी करणार, तर डीऑक्सिजनेटेड. ठीक आहे, डीऑक्सिजनेटेड, डीऑक्सिजनेटेड. ठीक आहे. पल्मोनरी आर्टरी काय करणार, डीऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करणार. ठीक आहे. आता आर्टरी नंतर आपल्याकडे काय, वेन्स. तर आर्टरी जसं काय करत होती, ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करत होती ना, तर वेन्स काय करणार, त्याच्या ऑपोजिट करणार, म्हणजे काय, डीऑक्सिजनेटेड ब्लड. तर काय कॅरी करतं, डीऑक्सिजनेटेड ब्लड. ठीक आहे, डीऑक्सिजनेटेड ब्लड. पण कुठून कुठं, तर हे काय, from all the organs to the heart. ठीक आहे. आर्टरी काय करत होती, आर्टरी काय करत होती, हार्ट पासून ते बाकी ऑर्गन्सला. ठीक आहे, हार्ट पासून ते सेलला ऑक्सिजनेटेड ब्लड पोहोचवत होती. तर वेन काय करणार किंवा वेन्स काय करणार, deoxygenated blood from the cell or the organ कुणाला पोहोचवणार, हार्टला. ठीक आहे, म्हणजे आर्टरीच्या उलट. ठीक आहे, तर सेल पासून ते हार्टला.
आता आपल्याला प्रश्न पडला असेल की सेलला तर ऑक्सिजनेटेड ब्लड केलं होतं, तर ते डिऑक्सिजनेटेड कसं काय झालं? कारण की सेलनं ऑक्सिजन घेतलं ब्लड मधलं. ठीक आहे, कशासाठी? कशासाठी तर सेल्युलर रेस्पायरेशन. सेल्युलर रेस्पायरेशन मध्ये तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्ही वाचताल की प्रत्येक सेल काय करते? ऑक्सिजन घेते. ठीक आहे, ऑक्सिजन घेते, कशासाठी लागतं ऑक्सिजन? तर ATP formation म्हणजे एनर्जी बनवण्यासाठी. ठीक आहे, आणि मग सेल ऑक्सिजन घेते तर त्यानंतर काय देते सेल ब्लडमध्ये? तर कार्बन डायऑक्साईड. ठीक आहे, काय देते? Carbon dioxide. मग असं ब्लड ज्याच्यामध्ये ऑक्सिजन नाही, डी म्हणजे डीचा अर्थ असतो DE, डीचा अर्थ असतो नॉट म्हणजे विदाउट, म्हणजे बगैर, विना. ठीक आहे, आणि ऑक्सिजनेटेड म्हणजे ऑक्सिजन. तर डिऑक्सिजनेटेड ब्लड म्हणजे ज्याच्यामध्ये ऑक्सिजन नाहीये किंवा असं ब्लड ज्याच्यामध्ये CO2 आहे, त्याला आपण काय म्हणणार? डिऑक्सिजनेटेड ब्लड. आणि हे आपण ब्ल्यू कलरनं दाखवतो. ठीक आहे, किंवा आपण म्हणू शकतो, ते आपण म्हणतो ना इम्प्युअर ब्लड, प्युअर ब्लड. ठीक आहे, तर प्युअर ब्लड म्हणजेच काय? ऑक्सिजनेटेड ब्लड. आणि इम्प्युअर ब्लड म्हणजेच काय? डिऑक्सिजनेटेड ब्लड. ठीक आहे, तर हे आर्टरी आणि हे वेन. जसं आर्टरीमध्ये एक्सेप्शन होतं, पल्मोनरी आर्टरी काय करते? डिऑक्सिजनेटेड कॅरी करते. बाकी सगळे आर्टरी काय करतात? ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करतात. तर तसंच वेन काय करणार? सगळ्या वेन्स डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करतात एक्सेप्ट पल्मोनरी वेन. ठीक आहे, आपण पाहणार आहोत की पल्मोनरी वेन कुठे काय करते. ठीक आहे, आपण शेवटी पाहणार आहोत, एक्सेप्ट पल्मोनरी वेन. ठीक आहे, हे झालं आर्टरी, वेन. आणि अजून एक तिसरा कंपोनंट मी सांगितला, ते म्हणजे आपले कॅपिलरीज. तर कॅपिलरीज म्हणजे काय? आर्टरी आणि वेनचं नेटवर्क किंवा आर्टरी जिथं वेनला जुडते, ठीक आहे, त्या दोन्ही मधलं संगम म्हणू शकतो, त्याला आपण काय म्हणतो? कॅपिलरीज. ठीक आहे, आता नेक्स्ट, तर त्या आता आपण ब्लड वेसल्स पाहिल्या, आता आपण एकदा शॉर्ट मध्ये ब्लड पाहूया. ठीक आहे, ब्लड म्हणजे आपलं रक्त. तर ब्लड मध्ये वेगवेगळे कॉम्पोनंट्स असतात. एक तर असतो प्लाझ्मा आणि बाकी असतात ब्लडच्या सेल्स. ठीक आहे, आता ब्लडच्या सेल्समध्ये येतात तीन कॉम्पोनंट्स, ते म्हणजे आपले RBC. RBCचा फुल फॉर्म काय? Red blood cells. ठीक आहे, WBC म्हणजे white blood cells, red blood cells म्हणजे लाल, लाल कलरच्या, WBC म्हणजे व्हाईट, व्हाईट म्हणजे पांढरा, आणि अजून असतात प्लेटलेट्स. ठीक आहे, तर आपल्या जे रक्ताचा कलर जो आहे लाल, लाल आपण कशामुळे आहे? RBC मुळे. ठीक आहे, रक्तामध्ये RBCचा नंबर खूप जास्त असतो म्हणून रक्ताचा कलर कसा असतो? रेड असतो. कशामुळे? RBC मुळे. आणि RBCचा कलर पण रेड कशामुळे असतो? तर तो असतो हिमोग्लोबिनमुळे. तुम्ही ऐकला असणार हिमोग्लोबिन बऱ्याच वेळा.
तर हिमोग्लोबिनमुळे रक्ताचा किंवा आरबीसीचा कलर लाल असतो आणि आरबीसीचा कलर लाल असल्यामुळे रक्ताचा कलर कसा असतो आपल्या? लाल असतो. ठीक आहे, ओके. तर हे झालं ब्लड बद्दल. ठीक आहे, ओके. आता आपण आपल्या मेन टॉपिक वर येते, म्हणजे आपलं हार्ट. ठीक आहे, तर आपल्या हार्टमध्ये तुम्हाला माहित असेल हार्ट काय आपलं pumping organ of our body काय करतंय, तर हार्टचं फंक्शन आपण बघूया. ठीक आहे, हार्ट काय करतं तर पूर्ण बॉडीपासून, ठीक आहे, डीऑक्सिजनेटेड ब्लड किंवा इम्प्युअर ब्लड काय करतं, घेतं. ठीक आहे, तर त्याला आपण काय म्हणणार, रिसीव्ह, डी म्हणजे without, deoxygenated blood from body. ठीक आहे, आणि अजून काय करतं हे, ऑक्सिजनेटेड ब्लड म्हणजे काय, प्युअर ब्लड, नेटेड ब्लड काय करतं, पंप करतं टू the body. ठीक आहे, बॉडी म्हणू शकता किंवा सेल्स. ठीक आहे, सेल, ठीक आहे, ओके. आता डीऑक्सिजनेटेड ब्लड कसं झालं, ऑक्सिजनेटेड कसं झालं हे सांगितलं. ठीक आहे, ओके. आता हार्ट काय करतं, रिसीव्ह करतं म्हणजे घेतं. ठीक आहे, deoxygenated blood from the body. आणि हार्टला ते ब्लड कोण आणून देतं, डीऑक्सिजनेटेड ब्लड तर कोण आणून देतं, तर ते असतात वेन्स. ठीक आहे, आणि हार्ट पासून ऑक्सिजनेटेड ब्लड सेलला कोण नेतं, त्या असतात आर्टरीज. त्या काय असतात, आर्टरीज. ठीक आहे, ओके, ठीक आहे. आता आपल्याला प्रश्न पडेल की डीऑक्सिजनेटेड ब्लडचं ऑक्सिजनेटेड कसं होणार किंवा कुठं होणार, तर ते तुम्ही शिकणार रेस्पिरेशनच्या चॅप्टरमध्ये. तर हे कुठं होतं, तर काय होतं, जे हार्टनं डीऑक्सिजनेटेड ब्लड घेतलं आहे, रिसीव्ह केलं आहे, ते जातं नंतर लंग्सकडे. लंग्स माहिती असतील, फुफ्फुस, आपण फुफ्फुस म्हणतो ज्याला, लंग्सकडे. ठीक आहे, आणि लंग्समध्ये काय होतं, ऑक्सिजिनेशन ऑफ the blood होतं. ठीक आहे, जे की तुम्ही रेस्पिरेशनच्या चॅप्टरमध्ये पाहणार आहात. ठीक आहे, तर लंग्समध्ये काय होतं, ऑक्सिजनेशन होतं. ठीक आहे, ब्लडचं. मग काय होतं, डीऑक्सिजनेटेड ब्लड जे पूर्ण बॉडीमधून कोणाकडे जातं, हार्टकडे जातं. हार्ट ते पंप करतं कोणाकडे, लंग्सकडे. आणि लंग्समध्ये काय होतं, डीऑक्सिजनेटेड ब्लडचं ऑक्सिजनेटेड मध्ये कन्वर्ट होतं आणि ते परत कुठे येतं, हार्टकडे येतं. ठीक आहे, हार्टकडे येतं आणि मग हार्ट काय करतं, तेच ब्लड पुढं पूर्ण सेल्सला पंप करतं. ठीक आहे, ओके, नेक्स्ट. आता हार्टचा आपण ॲनाटॉमी पाहूया. ठीक आहे, ठीक आहे, तर हार्टमध्ये असतात चार चेंबर्स. चेंबर्स म्हणजेच खप्पे म्हणू शकता तुम्ही, खप्पा असतो ना, ठीक आहे. चार चेंबर्स किंवा चार रूम असतात किंवा कप्पे असतात. तर त्यामध्ये असतात दोन एट्रिया आणि दोन वेंट्रिकल्स. दोन एट्रिया असतात आणि दोन असतात आपले वेंट्रिकल्स. ठीक आहे, ओके. तर एक असणार right atria, right ventricle, left atria आणि लेफ्ट वेंट्रिकल. ठीक आहे, ओके. तर आपण एकदा याला फोटो पाहूया याचा. ठीक आहे, ठीक आहे. आता इकडे पहा, ठीक आहे. तर बघा इथे काय लिहिलंय, राईट एट्रियम. हा आहे आपला राईट एट्रियम. ठीक आहे, तर हा आहे आपला राईट एट्रियम, राईट एट्रियम आणि हा आहे आपला लेफ्ट एट्रियम, लेफ्ट एट्रियम. ठीक आहे, राईट. ओके, तर हा आहे आपला राईट एट्रियम आणि लेफ्ट एट्रियम. तसंच खाली काय, राईट वेंट्रिकल आणि लेफ्ट वेंट्रिकल. ठीक आहे, आता राईट एट्रियम आणि राईट वेंट्रिकल मध्ये आपल्याला इथे काहीतरी दिसत आहे. ठीक आहे, तर याला आपण म्हणतो वॉल्व. ठीक आहे, काय म्हणतो, वॉल्व. ठीक आहे, वॉल्व ऐकला असेल ना, आपल्या सायकलला असतो, गाडीला असतो, टायरला वॉल्व. ठीक आहे, तर हा आहे वॉल्व. तर त्या वॉल्वला पण एक नाव आहे, त्याला आपण म्हणतो ट्रायकस्पिड वॉल्व. वॉल्व, ट्रायकस्पिड वॉल्व कुठं आहे? राईट एट्रियम आणि राईट वेंट्रिकलच्या मध्ये. आणि इकडे काय असतो? इकडे असतो बायकस्पिड वॉल्व. ठीक आहे, बायकस्पिड वॉल्व, ठीक आहे. ट्रायकस्पिड वॉल्व बाय. तर वॉल्वचं फंक्शन काय असतं? आता आपल्या टायरला जे वॉल्व असतं त्याचं काय असतं, काम काय असतं की टायरमधली हवा बाहेर जाऊ नये. ठीक आहे. तसंच काय, जे राईट वेंट्रिकलमध्ये रक्त येत आहे ते परत राईट एट्रियमकडे मागे जाऊ नये, त्याच्यासाठी काय असतो? वॉल्व. ठीक आहे. तर आपण वॉल्वचं काय फंक्शन असतं? To prevent the back flow. Back flow म्हणजे परत मागे जाणे. ठीक आहे. To prevent the back flow of blood from right ventricle to right atrium. तसं बायकस्पिड वॉल्वचं फंक्शन काय? To prevent the back flow of blood from the left ventricle to the left atrium. ठीक आहे. आता ठीक आहे, इथे एक तुम्हाला नाव दिसतंय सुपेरियर विना केवा. ठीक आहे, सुपेरियर विना केवा आणि इन्फेरियर विना केवा. ठीक आहे. तर या काय नाही, आताच आपण काय पाहिलं? वेन्स. ठीक आहे. तर या काय आहेत? वेन्स. मी काय म्हणलं होतं की वेन्स काय करतात? बॉडीमधून ब्लड काय करतात? हार्टला पोहोचवतात. तर बघा इथं ॲरो दिला आहे व्हाईट कलरमध्ये, तर हे ब्लडचं डायरेक्शन आहे की असं ब्लड येतं. तर इन्फेरियर विना केवा आणि सुपेरियर विना केवा मध्ये कोणतं ब्लड येतं? तर कोणतं येतं? तर डीऑक्सिजनेटेड ब्लड येतं. बघा इथं ब्ल्यू कलरमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे. तर डीऑक्सिजनेटेड ब्लड, ठीक आहे, कुठून? आपल्या सेल्समधून किंवा आपल्या ऑर्गन्सकडून किंवा बॉडीकडून कुठे येतं? तर राईट एट्रियममध्ये येतं थ्रू इन्फेरियर वेना केवा आणि सुपेरियर वेना केवा. ठीक आहे. आता बघा इथे ब्लड आलं. ठीक आहे, इथं व्हाईट ॲरो. आता हे कुठं जात आहे बघा, हे ब्लड जात आहे पल्मोनरी आर्टरीमध्ये. दिसतंय का? पल्मोनरी आर्टरीमध्ये ब्लड जात आहे. ठीक आहे. आणि मी तुम्हाला काय सांगितलं होतं आर्टरीमध्ये की पल्मोनरी आर्टरी अशी एकमेव आर्टरी आहे जी कोणतं ब्लड कॅरी करते? Deoxygenated blood. बाकी सगळे आर्टरी काय करतात? ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करतात. ठीक आहे. तर पल्मोनरी आर्टरी काय करणार? डीऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करणार. तर कुठे करणार ते पण सांगितलं होतं. कुठे करणार? तर लंग्सकडे करणार. ठीक आहे, लंग्सकडे. ठीक आहे. तर पल्मोनरी आर्टरी काय करणार? Deoxygenated blood from the right chamber of the heart कुठे नेणार? लंग्सकडे. आणि लंग्स मध्ये काय होत असतं? ऑक्सिजनेशन. म्हणजे डीऑक्सिजन ब्लड मध्ये काय होतं? ऑक्सिजन. आणि ऑक्सिजन कुठून येतं? आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा ऑक्सिजन घेतो. ठीक आहे. तेच ऑक्सिजन कुठं होतं? लंग्स मध्ये जातं. आणि लंग्स मधून काय होतं? ब्लड मध्ये जातं. ठीक आहे, ऑक्सिजनेशन होतं. ठीक आहे, ऑक्सिजनेशन होतं, ऑक्सिजन पोहोचतं आपल्या पल्मोनरी आर्टरीनं. काय आणलं? डिऑक्सिजन ब्लड. ते कुठे गेलं? लंग्स मध्ये. आणि तिथं काय झालं? ऑक्सिजनेशन झालं. ठीक आहे. आता लंग्स मधून परत आता मी काय सांगितलं, पल्मोनरी वेन असते. ठीक आहे. तर इथे ॲरो पण आहे. ठीक आहे. तर पल्मोनरी वेन काय करते? Oxygenated blood from the lungs घेते आणि ते कुठे देते? तर लेफ्ट एट्रियम मध्ये. ठीक आहे, ओके. तर वेन मध्ये काय सांगितलं? पल्मोनरी वेन अशी एकमेव वेन आहे जे की काय करते? ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करते. ठीक आहे. बाकी सगळ्या वेन्स काय करतात? डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करतात. ठीक आहे. तर पल्मोनरी वेनच्या थ्रू ऑक्सिजनेटेड ब्लड कुठं आलं? लेफ्ट एट्रियम मध्ये. म्हणून इथं कलर पण कसा दिलाय? रेड दिलेला आहे. ठीक आहे. आणि मग अजून हार्टचं फंक्शन काय होतं की ऑक्सिजनेटेड ब्लडला काय करणं? पूर्ण सेल्सला पोहोचवणं. तर इथून बघा, इथून ते ब्लड जातं आणि मग पूर्ण सेल्सला आणि ऑर्गन्सला सगळीकडे जातं. ठीक आहे, ओके. तर बघा, म्हणजे ओव्हरव्ह्यू काय, तर हार्ट काय करतं? Deoxygenated blood from the body receive करतं किंवा घेतं थ्रू इन्फेरियर वेना केवा आणि सुपेरियर वेना केवा. हे काय येतं? वेन्स येतं. वेन्सचे नाव आहेत इन्फेरियर वेना केवा आणि सुपेरियर वेना केवा. ठीक आहे. मग ते ब्लड कुठं जातं? राईट एट्रियम मध्ये. ठीक आहे. तर राईट एट्रियमच्या थ्रू ते कुठं जातं? राईट वेंट्रिकल मध्ये. ठीक आहे. आता राईट एट्रियम आणि राईट वेंट्रिकलच्या मध्ये काय असतं? एक वॉल्व असतं, ज्याचं की नाव आपण काय म्हणलं? ट्रायकस्पिड वॉल्व. ठीक आहे. आणि मग ते ब्लड राईट वेंट्रिकलच्या थ्रू कुठे जातं? लंग्स कडे जातं. ते कोणतं ब्लड आहे? डिऑक्सिजनेटेड ब्लड आहे. कशाच्या थ्रू जातं? तर पल्मोनरी आर्टरीच्या थ्रू जातं. ठीक आहे. पल्मोनरी आर्टरी अशी एकमेव आर्टरी आहे जी की डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करते. मग लंग्समध्ये ऑक्सिजनेशन होतं, ते ऑक्सिजनेटेड ब्लड पल्मोनरी वेन घेते. ठीक आहे. ती पण एकमेव वेन आहे जी ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करते. मग ते येतं आपल्या लेफ्ट चेंबरमध्ये. ठीक आहे. आणि लेफ्ट चेंबर किंवा लेफ्ट एट्रियम मध्ये येतं, मग तिथून लेफ्ट वेंट्रिकल मध्ये, आणि लेफ्ट वेंट्रिकलच्या थ्रू ते कुठं जातं? पूर्ण बॉडीला पंप करतं. ठीक आहे. तर हे काय आहे? हार्टचं फंक्शन आहे की पंप करणे ब्लड, डिऑक्सिजनेटेड रिसिव्ह करणे आणि ऑक्सिजनेटेड ब्लड पंप करणे पूर्ण बॉडीला. ठीक आहे. तर आपण अजून क्लिअरली पाहू शकतो इथे. ठीक आहे. काय झालं? बॉडी किंवा ऑर्गन्स, तिथं काय झालं? सेल्युलर रेस्पिरेशन. म्हणजेच काय, तिथे काय झालं? सेल्युलर रेस्पिरेशन मध्ये काय होतं की सेल काय करते? आपल्याला एनर्जी बनवण्यासाठी काय करते? ऑक्सिजन घेते आणि CO2 देते. तर हे कोणतं ब्लड असणार? हे जे कॅरी करते हे कोणतं ब्लड असणार? तर हे असणार डिऑक्सिजनेटेड ब्लड. हे असणार डिऑक्सिजनेटेड ब्लड. ठीक आहे. हे असणार डिऑक्सिजनेटेड ब्लड. कुठून? बॉडीच्या ऑर्गन्स कडून कुठे जाते बघा, थ्रू विना केवा. आता आपण बघितलं विना केवा काय, विना केवा काय एक वेनच आहे. ठीक आहे, वेन आहे. ठीक आहे, वेन आहे. ठीक आहे. त्याच्या थ्रू कुठे गेलं ब्लड? तर राईट एट्रियम मध्ये गेलं. राईट एट्रियमच्या थ्रू कुठे गेलं? राईट वेंट्रिकल मध्ये गेलं. मी सांगितलं त्याच्या दोन्हीमध्ये एक वॉल्व असतो, त्याचं नाव असतं ट्रायकस्पिड वॉल्व. ठीक आहे, ट्रायकस्पिड वॉल्व. ठीक आहे. आता राईट एट्रियम मध्ये आलं, राईट वेंट्रिकल मध्ये आलं, तर राईट वेंट्रिकल मधून ते कुठे जातं? लंग्स कडे जातं. थ्रू कशाच्या थ्रू जातं? पल्मोनरी आर्टरीच्या थ्रू जातं. आणि लंग्स मध्ये काय होतं? ऑक्सिजनेशन. ठीक आहे.
आणि ते लंग्सकडे ऑक्सिजन कुठं आलं? जे आपण श्वास घेतो, जे एअर आपण घेतो ते कुठे जातं? लंग्समध्ये जातं. ठीक आहे. आणि त्याच्यातलंच ऑक्सिजन कुठे जातं? तर या डिऑक्सिजन ब्लडमध्ये जातं, म्हणजे त्याचं ऑक्सिजनेशन होतं. ठीक आहे. आता तेच blood through pulmonary vein, pulmonary वेनच्या द्वारे कुठे येतं? लेफ्ट एट्रियम मध्ये येतं. आणि लेफ्ट एट्रियम नंतर मग लेफ्ट वेंट्रिकल मध्ये जातं. आणि ह्याच्या दोन्हीमध्ये एक वॉल्व असतो, त्याचं नाव काय होतं? बायकस्पिड वॉल्व, बायकस्पिड वॉल्व. ठीक आहे. आणि मग लेफ्ट वेंट्रिकलला आल्यानंतर पूर्ण बॉडीला सप्लाय होतं ऑक्सिजनेटेड ब्लड. तर ते ते एक काय करतात, त्याचं एक नाव आर्टरी, आर्टरी करते. तर एओटा काय एक आर्टरी आहे. ठीक आहे. जसं विना केवा वेन आहे, तर एओटा काय आर्टरी. लक्षात कसं ठेवायचं? तर A for artery, A for aorta, V for vein, V for vena cava. ठीक आहे. ओके ओके. तर हार्टनं काय केलं? प्रत्येक ऑर्गनला ऑक्सिजन ब्लड सप्लाय केलं. ठीक आहे. ठीक आहे. आता आपण एक नवीन गोष्ट पाहूया. ठीक आहे. त्याला काय म्हणतो आपण की डबल सर्क्युलेशन म्हणतो. ठीक आहे. तर बघा, इथे काय काय इन्व्हॉल्व आहे बघा आपल्या ह्युमन सर्क्युलेशनमध्ये. एक तर आपलं हार्ट आहे, एक आहे लंग आणि आपले बाकी सगळे सेल्स आणि ऑर्गन. ठीक आहे. तर हार्ट आणि लंग बघा, हार्ट कडून लंगकडे ब्लड जातं डिऑक्सिजनेटेड थ्रू पल्मोनरी आर्टरी, परत पल्मोनरी वेनच्या थ्रू ऑक्सिजनेटेड येत आहे. ठीक आहे. या सर्किटला, ठीक आहे, इथं हार्ट आहे आणि लंग आहे, पल्मोनरी आर्टरी आणि पल्मोनरी वेन आहे. या सर्क्युलेशनला आपण एक स्पेसिफिक नाव दिलेलं आहे. या सर्क्युलेशनला आपण स्पेसिफिक नाव दिलेलं आहे, एक नाव आहे, त्याला आपण काय म्हणतो? Pulmonary circulation. Pulmonary, पल्मोनरीचा अर्थ असतो लंग्स. ठीक आहे. पल्मोनरी शब्द कुठे पण आला तर त्याचा अर्थ असतो लंग्स. ठीक आहे. तर पल्मोनरी सर्क्युलेशन म्हणतो, पल्मोनरी सर्क्युलेशन. ठीक आहे. काय काय पल्मोनरी सर्क्यु, पल्मोनरीचा अर्थ काय? लंग्स. ठीक आहे. तर असं सर्क्युलेशन ज्याच्यामध्ये काय काय आहे? पल्मोनरी, पल्मोनरी म्हणजे लंग्स आणि आपलं हार्ट आहे. तर हार्ट पासून लंग्सला जात आहे ब्लड आणि लंग्सच्या थ्रू हार्टला येत आहे. त्याच्यामध्ये काय काय आहे अजून? पल्मोनरी आर्टरी आणि पल्मोनरी वेन. या सर्क्युलेशनला आपण म्हणतो पल्मोनरी सर्क्युलेशन. आता या सर्क्युलेशनला काय म्हणणार? ज्याच्यामध्ये हार्ट आहे आणि बाकी सगळे ऑर्गन्स आहेत. ठीक आहे. बाकी सगळे बॉडीचे ऑर्गन्स आहेत आणि हार्ट आहे. ठीक आहे. तर त्या त्या सर्क्युलेशनला आपण म्हणतो सिस्टमिक सर्क्युलेशन. काय म्हणतो? सिस्टमिक सर्क्युलेशन म्हणतो. ठीक आहे. तर हार्ट आणि लंग्स ज्याच्यामध्ये आहेत, ठीक आहे, तर त्याला आपण म्हणतो पल्मोनरी सर्क्युलेशन. आणि बाकी हार्ट आणि बाकी ऑर्गन्सकडे ब्लड जाते किंवा तिथून डिऑक्सिजन ब्लड येतंय आणि त्यांना ऑक्सिजनेटेड ब्लड जातंय, त्याला आपण काय म्हणतो? सिस्टमिक सर्क्युलेशन. ठीक आहे.
तर आपण पुढे पाहूया. ठीक आहे, तर आपण काय पाहिलं, हार्टमध्ये चार चेंबर असतात, दोन एट्रिया, दोन वेंट्रिकल. राईट आणि राईट एट्रिया आणि राईट वेंट्रिकलच्या मध्ये एक वॉल्व असतो, ट्रायकस्पिड वॉल्व. ठीक आहे, आणि लेफ्टमध्ये लेफ्ट एट्रिया आणि लेफ्ट वेंट्रिकलमध्ये एक वॉल्व असतो, तो असतो बायकस्पिड वॉल्व. ते पाहिलं आपण. ठीक आहे, तर आपण एक हार्टचा ॲनाटॉमी पाहिली, आपण त्याचं फंक्शन पण पाहिलं. ठीक आहे, अजून एक गोष्ट, हार्टला अजून जर कुठे तुम्हाला असा शब्द दिसला कार्डियाक किंवा कार्डिया, ठीक आहे, कार्डिया असा शब्द दिसला तर त्याचा अर्थ असतो रिलेटेड टू, म्हणजे हार्टच्या संबंधित. ठीक आहे, ठीक आहे, कार्डिया जर कुठं असा शब्द दिसला त्याचा अर्थ काय असतो, हार्ट. ठीक आहे, आता बघा हार्ट काय करतंय, ब्लड घेतंय, ब्लड देतंय. ठीक आहे, तर एक सायकल चालू असते, हार्टकडे ब्लड येतं, हार्टकडून ब्लड जातं. ठीक आहे, आणि त्या त्या सायकलला आपण नाव काय दिले, कार्डियाक सायकल. ठीक आहे, कार्डियाक सायकल, जे की आपण नंतर पाहणार आहोत. जसं आपण 11वीला जाऊ, 12वीला जाऊ, तर आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत कार्डियाक सायकल. ठीक आहे, कार्डियाक सायकल म्हणजेच काय की हार्ट एक सायकल आहे की हार्टकडे ब्लड येत आहे, हार्टकडून ब्लड जात आहे. ठीक आहे, तर ते एक सायकलमध्ये होत आहे, तर त्याला आपण काय म्हणतो, कार्डियाक सायकल म्हणतो. ठीक आहे, आणि अजून एक तुम्ही ऐकला असेल कार्डियाक, कार्डियाक शब्द जिथे येतो म्हणजे कार्डियाक अरेस्ट. ठीक आहे, कार्डियाक अरेस्ट म्हणजेच आपण नॉर्मल भाषेत म्हणतो हार्ट अटॅक. ठीक आहे, तर ते पण आपण नंतर पाहणार आहोत की जेव्हा हार्टला ब्लड भेटत नसतं त्याच्यामुळे काय जातो, हार्ट कार्डियाक अरेस्टमध्ये जातो. ठीक आहे, तर ते आपण जसं नंतर पाहणार आहोत. तर हे होता आपला ओव्हरव्ह्यू हार्टचा, म्हणजेच कशाचा, ह्युमन सर्क्युलेटरी सिस्टमचा. ठीक आहे, आपण काय काय पाहिलं यामध्ये, आपण एकदा याची एकदा समरी घेऊया. आपण काय काय पाहिलं, काय असतं सर्क्युलेटरी सिस्टममध्ये, कंपोनंट काय असतात, म्हणजे पार्ट काय असतात, ब्लड, ब्लड वेसल्स आणि आपलं हार्ट. हार्ट काय मेन आपलं पंपिंग ऑर्गन आहे. ठीक आहे, ओके. ब्लडमध्ये काय काय असतं, ब्लडमध्ये आपण काय काय पाहिलं, ब्लडचे कंपोनंट्स, ब्लडमध्ये असतो प्लाझ्मा आणि ब्लड सेल्स, त्याच्यामध्ये असतं RBC, WBC, platelet. तर RBC लाल कलरचे असतात, रेड ब्लड सेल, म्हणून काय ब्लडचा कलर लाल असतो, आणि RBCचा कलर लाल का असतो तर हिमोग्लोबिनमुळे. ठीक आहे, हे पाहिलं. त्यानंतर आपण ब्लड वेसल्स पाहिल्या होत्या. ब्लड वेसल्समध्ये आर्टरी, वेन आणि कॅपिलरी. आर्टरी काय करते, हार्टपासून सेलपर्यंत ब्लड पोहोचवते, कोणतं, ऑक्सिजनेटेड ब्लड. ठीक आहे, जे की रेड कलर असतं. ठीक आहे, आपण रेड कलरने इंडिकेट करतो. तर सगळ्या आर्टरी काय करतात, ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करतात एक्सेप्ट पल्मोनरी आर्टरी. आणि वेन्समध्ये काय होतं, डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करतात, ते काय करतात, सेलपासून ते हार्टपर्यंत डिऑक्सिजनेटेड ब्लड पोहोचवतात. त्यामध्ये एक्सेप्शन काय, पल्मोनरी वेन. पल्मोनरी वेन काय करते, ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करते. ठीक आहे, जे की आपण बघितलं कशामध्ये, पल्मोनरी सर्क्युलेशनमध्ये पाहिलं.
ओके, त्यानंतर आपण हार्टचा ओव्हरव्ह्यू घेतला की हार्टचे फंक्शन काय येतं. हार्ट काय करतं? रिसिव्ह करतं deoxygenated blood from the veins. ठीक आहे, आणि मग ते कुणाला पोहोचवतं? लंग्सला. आणि ते कशाच्या थ्रू पोहोचवतं? पल्मोनरी वेन का आर्टरी? पल्मोनरी वेन का आर्टरी? तर पल्मोनरी आर्टरी. ठीक आहे, तर हे आपण पाहिलं. ओके, तर हा होता आपला ओव्हरव्ह्यू ह्युमन सर्क्युलेटरी सिस्टीमचा. त्याच्यामध्ये खूप काही, हा टॉपिक खूप वास्ट आहे आणि हार्ट खूपच इम्पॉर्टंट टॉपिक आहे. ठीक आहे, आजकाल आपण बघतो कित्येक जणांना हार्ट अटॅक येतो, खूप खूप काही असे आजार होत आहेत हार्टचे. ठीक आहे, आपल्या लाईफस्टाईलमुळे, आपण काय खातो, कसं राहतो, त्याच्यामुळे खूप काही आजार होतात. तर हा खूप मोठा टॉपिक आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे. तर तुम्ही वाचा, MCQ भेटले तर MCQ solve करा, हा टॉपिक वाचा आणि नंतर आपल्याला यावर खूप काही शिकायचं आहे. ठीक आहे, तर thank you. Thank you.